नमस्कार मित्रांनो, ट्रेड सेंटरमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज सत्तावीस मे होती आणि काल आपण जी लेवल दिली होती आजच्यासाठी ती पहिल्यांदा वर्क झाली की नाही ते आपण बघूया आणि मग उद्यासाठीच्या लेवल आपण पाहूया. ठीक आहे, तर आता आपण निफ्टीसाठी जी लेवल दिली होती आपण ती तेवीस हजारची लेवल दिली होती. तेवीस हजारपासून मार्केट वरती जाणार अशी आपण लेवल दिली होती आणि बावीस हजार नऊशे वीस, तर बावीस हजार नऊशे वीस वर्क नंतर झाले, पण आधी तेवीस हजार वर्क झालेले. मार्केट इथं गॅपअपनं ओपन झालेलं आहे आणि इथं तुम्हाला ट्रेड मिळालेला नाही, ट्रेड मिळालेला नाही. पण ट्रेड किती वाजता मिळाला आहे तुम्हाला, तर या ठिकाणी तुम्हाला ट्रेड मिळाला आहे. या ठिकाणी अकरा पंचेचाळीस वाजता ट्रेड मिळालेला आहे आपल्या लेवलनुसार तेवीस हजार तेवीस हजार क्रॉस झालेला आहे. बघा इथं तेवीस हजार क्रॉस झालेला आहे आणि इथं तुम्हाला इथं ब्रेकआउट झाला आहे. अकरा चाळीसला हा ब्रेकआउट झाला आहे आणि आपल्या लेवलपासून अतिशय मार्केट वरती चांगलं गेलेलं आहे. म्हणजे निफ्टीची लेवल वर्क झालेली आहे. आजच नाही तर दररोज या लेवल वर्क होत आहेत. तुम्ही दररोज पाहताय व्हिडिओ आणि दररोज या लेवल वर्क होत आहेत. आता दुसरी लेवल जी दिली होती बावीस हजार नऊशे वीस, ती लेवल या ठिकाणी याच ठिकाणी मार्केट आज क्लोज झालेला आहे. बावीस हजार नऊशे वीसची लेवल दिलेली आहे, तिथंच मार्केट क्लोज झालेलं आहे. म्हणजे या दोन्हीच्या दोन्ही लेवल वर्क झालेल्या आहेत आणि एक ट्रेड आपल्याला अतिशय चांगला या लेवलपासून आपल्याला मिळालेला आहे. आता पाहूया आपण bank Nifty. Bank Nifty work झाली की नाही आपली लेवल ती बघूया आपण आता. बँक निफ्टीमध्ये बघा आपण फोर्टी नाईन थाउजंड एकोणपन्नास हजारची लेवल दिली होती आणि इथं तुम्ही जर बघितला तर एकोणपन्नास हजार एक्कावन्नपासून मार्केट कितीपासून वरती गेलं आहे, एकोणपन्नास हजार एक्कावन्नपासून मार्केट खाली आलं होतं आणि तिथूनच मार्केट वरती गेलेलं आहे. आणि इथं ट्रेड घ्यायला अतिशय चांगला चान्स होता इथं आपल्या दिलेल्या लेवलपासून, कारण एकोणपन्नास हजार जरी लेवल आपली असली तरी एकोणपन्नास हजार एकावन्नपासून मार्केट वरती गेलेलं आहे आणि इथं ग्रीन साईन दिलेला आहे, तर इथं तुम्ही ट्रेड घेतला असता तरी चालत होतं. एकोणपन्नास हजार या ठिकाणी ट्रेड घेतला असता तरी चालत होतं. मार्केट इथून आपल्याला रॅली मिळेल म्हणून सांगितलं होतं आणि त्या पद्धतीने इथं खूप चांगली रॅली मिळालेली आहे. म्हणजे एकोणपन्नास हजारपासून जवळपास मार्केट एकोणपन्नास सहाशे अठ्ठ्याऐंशी पॉईंटनं मार्केट वाढलेलं आहे आपल्या लेवलपासून. तर हा ट्रेडसुद्धा तुम्हाला घेता आला असता आपल्याला दिलेल्या लेवलप्रमाणे. आजपासूनच आपण बँक निफ्टीमध्ये सुद्धा ट्रेड द्यायला सुरुवात केलेली आहे, लेवल द्यायला सुरुवात केलेली आहे. आता आपण उद्या अठ्ठावीस मे आहे, मंगळवार आहे आणि फिन निफ्टीची एक्सपायरी आहे. तर उद्या पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टी उद्या कशा पद्धतीने काम करू शकेल ते आता आपण बघूया. तर आज निफ्टी बंद झालेलं आहे बावीस हजार नऊशे एकतीसला बंद झालेली आहे आणि आपली आज जी लेवल दिली होती तुम्हाला आजच्यासाठी बावीस हजार नऊशे वीस तीच लेवल घ्यायची आहे, कारण इथंच मार्केट बंद झालेलं आहे. म्हणजे हा सपोर्ट स्ट्रॉंग सपोर्ट आहे बावीस हजार नऊशे वीसचा, म्हणून ही लेवल तुम्ही उद्यासाठी घ्यायची आहे. तर इथं मी मार्क करतोय बावीस हजार नऊशे वीस जी आज दिली होती ती सुद्धा उद्यासाठी सुद्धा तीच लेवल घ्यायची आहे. बावीस हजार नऊशे वीस मी इथं अंक लिहितोय बावीस हजार नऊशे वीस, बावीस हजार नऊशे वीस ही लेवल उद्यासाठी महत्त्वाची आहे आणि इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून डाऊनसुद्धा होऊ शकतं. त्यानंतर दुसरी लेवल आहे जी आजची जी लेवल दिली होती तीच फॉलो करायची आहे. ती लेवल काय आहे, ती तेवीस हजार, तेवीस हजारच लेवल घ्यायची आहे. इथं येते तेवीस हजार लेवल या ठिकाणी. इथं तुम्ही तेवीस हजार ज्यावेळेला क्रॉस करेल मार्केट तिथून मार्केट वरती जाण्याची शक्यता आहे, रॅली मिळण्याची शक्यता आहे. तर इथं तेवीस हजार ही लेवल मी इथं लिहितो. ह्या दोन्हीच्या दोन्ही लेवल तुम्ही आपल्या चार्टवर ड्रॉ करून घ्यायचे आहेत आणि इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून डाऊनसुद्धा होऊ शकतं. म्हणजे निफ्टीसाठी तुम्हाला दोन लेवल दिलेले आहेत, तेवीस हजार आणि बावीस हजार नऊशे वीस, ज्या आजच्यासाठी होत्या त्याच उद्यासाठी सुद्धा घ्यायच्या आहेत. आता यानंतर बँक निफ्टी, बँक निफ्टी बघूया आपण उद्यासाठी काय लेवल आहे. तर उद्यासाठी जी लेवल आहे ती लेवल इथं सपोर्ट जो घेतलेला आहे तो सपोर्ट मी पहिल्यांदा ह्या लाईन ड्रॉ काढतोय. एकोणपन्नास हजार दोनशे ही लेवल घ्यायची आहे, एकोणपन्नास हजार दोनशे, सॉरी एकोणपन्नास हजार दोनशे लेवल उद्यासाठी घ्यायचे आहे बँक निफ्टीसाठी. हां, इथं लेवल आहे कारण इथं सपोर्ट आहे आणि इथं ही लेवल घ्यायची आहे. मी इथं अंक लिहितोय एकोणपन्नास हजार दोनशे. ही तुमच्या चार्टवर ड्रॉ करून घ्या आणि इथून मार्केट डाऊन होऊ शकतं किंवा इथून अपला सुद्धा जाऊ शकतं. त्यानंतर दुसरी जी लेवल आहे ती लेवल या ठिकाणी एकोणपन्नास हजार पाचशेची लेवल घ्यायची आहे. या ठिकाणी एकोणीस हजार एकोणपन्नास हजार पाचशेची लेवल, ही लेवल सुद्धा तुम्ही आपल्या चार्टवर ड्रॉ करून घ्या आणि इथं एकोणपन्नास हजार पाचशे इथून मार्केट अपला जाऊ शकतं, रॅली परत रॅली करू शकतं उद्याला मार्केट जर एकोणपन्नास हजार क्रॉस क्रॉस झालं तर, आणि इथून डाऊनसुद्धा होऊ शकतं. म्हणजे ह्या दोन लेवल उद्यासाठी महत्त्वाच्या आहेत बँक निफ्टीसाठी, एकोणपन्नास हजार पाचशे आणि एकोणपन्नास हजार दोनशे ह्या दोन लेवल मार्क करून घ्यायचे आहेत. आज ज्यांनी ज्यांनी प्रॉफिट कमवलेला आहे त्यांनी कृपया आपल्या कमेंटमध्ये किती प्रॉफिट कमवला आहे ते जरूर कळवा. आणि आपली बॅच तीन जूनपासून चालू होते. दोन्हीच्या दोन्ही बॅचेस एकदमच चालू होतात, मॉर्निंग आणि इव्हनिंग. मॉर्निंगचं टायमिंग आहे सकाळी अकरा ते बारा आणि इव्हनिंगचं टायमिंग आहे साडेसात ते साडेआठ. तर तुम्हाला आपलं वातावरण जर बघायचं असेल, किती लोक प्रॉफिट कमवत आहेत हे जर बघायचं असेल तर तुम्ही आपल्या क्लासला सव्वा नऊ ते दहा वाजेपर्यंत भेट देऊ शकता, कारण आपले अनेक विद्यार्थी इथं येऊन प्रॉफिट कमवतात. सकाळी मार्केट चालू झाल्यानंतर येतात आणि किमान सातशे हजार रुपये कमवून जात असतात. तर ते वातावरण तुम्हाला बघायचं असेल तर ती या वेळेमध्ये तुम्ही नक्कीच आपल्या क्लासला भेट देऊ शकता. आपल्या चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपले व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येतं आणि तुम्हाला तो वेळेत तुम्हाला व्हिडिओ पाहता येतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा किती प्रॉफिट कमवलं आहे. धन्यवाद.